दर गुरुवारी आमच्या गावामध्ये साईबाबाच्या मंदिरात भंडारा होतो. भंडारा हे गावातलेच लोक बनवतात, सगळे धान्य देतात, सगळेच मदत करतात, लहान थोर. चुलीवर भंडारा बनतो मस्त आणि छानपैकी तो भंडारा बनवल्यानंतर पातेले घासण्यापासून सगळे कामं स्वतःच करतात गावकरी आणि आबालवृद्ध मदत करतात. भंडारा झाला की लगेच पंक्ता बसतात साईबाबाच्या मंदिरात दर गुरुवारी. आणि पंक्तीनंतर मग साईबाबाची पालखी निघते. गावात एक फेरी होते पालखीची. पालखीमध्ये बाया, लहान मोठे सगळेच येतात. ओम साई नमो नमा, श्री साई नमो नमा, जय जय साई नमो नमा.
दोन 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 पावलं सगळ्यांनी घ्या माऊली, दोन दोन पावलं सगळ्यांनी घ्या.
भजनाचा आनंद घेताना गावातील मंडळी.